बिर्याणी म्हटलं की कधी कधी भात जास्त शिजतो किंवा भात कोरडा होतो आणि ही बिर्याणी पहा, अजिबात कोरडी झालेली नाही किंवा भात जास्त चिकट झालेला नाही. रसरशीत अशी बिर्याणी तयार झाली आहे. अगदी मोकळा भात तयार झालेला आहे. तुम्ही नवशिक्या असाल, पहिल्यांदाच बिर्याणी बनवत असाल तरी देखील तुमची ही रेसिपी परफेक्ट हॉटेलसारखी तयार होईल. किंवा बिर्याणी किती लोकांसाठी किती प्रमाण घ्यायचा ते सविस्तर आजच्या या रेसिपीमध्ये आपण पाहणार आहोत. आज आपण एक किलो प्रमाणात चिकन बिर्याणी पाहतोय. त्यासाठी लागणारं साहित्य देखील अचूक आणि सविस्तर सांगणार आहे. तुम्हाला बिर्याणीची ऑर्डर घ्यायची असेल तरी देखील हा व्हिडिओ तुम्हाला मदतशीर ठरेल. चला तर पाहूया एक किलो प्रमाणात चिकन बिर्याणी. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला रेसिपीची पूर्ण माहिती मिळेल. नमस्कार, मी रसिका, रसूची रसोईमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण एक किलो प्रमाणामध्ये बिर्याणी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो कांदे घेतले आहेत. हे कांदे स्वच्छ करून पातळ पातळ असे कापं करून घेऊया. तर कांद्याचे कापं कसे करायचे, तर या साईडनी कापं न करता तुम्ही पाहू शकता या साईडनी असे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. म्हणजे काय, पातळ असे लांब लांब काप तयार होतात. उभा कांदा कट न करता आडवा कांदा असं कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपण कांदे कट करून घ्यायचे आहेत. हे पहा, हे असे लांब लांब काप तयार होतात आणि कांदा कुठे वेस्ट होत नाही. या पद्धतीने आपण हे सगळे कांदे कट करून घेऊया. तर इथे मी अर्धा किलो कांदे सगळे कट करून घेतले आहेत. तर इथे गॅसवर आपण अगोदरच तेल तापत ठेवलं होता. तेल चांगलं तापलं आहे. यामध्ये या कांद्यापैकी अर्धेच कांदे घालायचे आहेत. आपण सगळे कट केलेले कांदे एकदाच तेलामध्ये घातले तर कांदे नीट तळल्या जात नाही, त्यामुळे आपण दोन बॅचमध्ये हे कांदे तळून घेणार आहोत. ही आपली बिर्याणीची पूर्वतयारी आहे. तर इथे आपले सगळे कांदे तळून झाले आहेत. कोणतंही तळण आपण लोखंडाच्या कढईमध्ये केलं ना तर तेल कमी लागतो. तळलेला कांदा साईडला ठेवूया. तेल गरम आहे, याच तेलामध्ये काजू तळून घेऊया. तर इथे मी अर्धी छोटी वाटी काजू घेतले होते. हे काजू पण तळून झाले आहेत. काजू साईडला ठेवूया आणि ते हिरवं वाटण बनवून घेऊया. हिरवं वाटण बनवण्यासाठी ते मी लसूण, मिरची, कोथिंबीर, पुदिना आणि आलं घेतलं आहे. हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि याची बारीक अशी पेस्ट बनवून घेऊया. चिकन मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला वाटण लागणार आहे. त्यासाठी इथे मी वाटण तयार करून घेतलं आहे. हे साईडला ठेवूया. इथे फ्रेश एक किलो चिकन घेतलं आहे. चिकन दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. यामध्ये हा हिरवा वाटण घालूया.
मीठ घालूया. तर इथे मी दोन छोटे चम्मच मीठ घातला आहे, एक छोटा चम्मच हळद घातली आहे, दोन छोटे चम्मच लाल तिखट घातला आहे, अर्धा चम्मच गरम मसाला घातला आहे, एक छोटा चम्मच धना पावडर घातला आहे आणि एक चम्मच एव्हरेस्ट बिर्याणी मसाला घातला आहे. आणि आपण तळलेला कांदा होता त्यापैकी अर्धा कांदा यामध्ये या पद्धतीने असं चुरून घालायचं आहे. इथे अर्धी छोटी वाटी मी तेल घेतलं आहे, तेल घालूया. तर हा तेल आपण कांदा तळून जो तेल शिल्लक राहिला होता तोच तेल घातला आहे आणि यामध्ये फेटलेलं दही घालूया. तर इथे वजनी प्रमाण बघितलं तर दोनशे ग्रॅम दही आहे आणि हे सगळं मसाला आपण व्यवस्थित असं चिकनला लावून घेऊया. हे चिकन आपल्याला एक ते दीड तास या मसाल्यामध्ये मुरत ठेवायचं आहे. हे चिकन झाकून साईडला ठेवूया दीड तासासाठी. तोवर तांदूळ भिजत घालूयात. तर इथे मी एक किलो बिर्याणीसाठी एक किलो तांदूळ घेतले आहेत. तर हा बासमती लांब दाण्याचा तांदूळ आहे. हा तांदूळ तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात मिळून जाईल. तांदूळ शक्यतोवर जुना घ्यायचा, कारण जुन्या तांदळाचा भात हा मोकळा होतो आणि नवीन तांदळाचा भात चिकट होतो. त्यासाठी जुना बासमती तांदूळ घ्या. जुना तांदूळ ओळखायचा कसा, तर जुना तांदूळ हा असा थोडा पिवळसर रंगाचा दिसतो आणि नवा तांदूळ पांढरा शुभ्र असतो. तर मी चार ते पाच पाण्याने तांदूळ धुवून घेतले आहेत आणि यामध्ये पुरेसं पाणी घालून तांदूळ आपल्याला एक तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. चिकन मॅरिनेट करून आपल्याला एक तास झालेला आहे. आता चिकन आपण शिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये जो आपण कांदा तळून तेल शिल्लक राहिलं होतं तेच तेल मी इथे वापरलं आहे. तर इथे मी चार पळी तेल घातलं आहे. या तेलामध्ये हे चिकन घालूया. हे चिकन या तेलामध्ये दोन मिनिटं परतून घेऊया. छान एक ते दोन मिनिटं परतून झाले की याच्यावर झाकण ठेवायचं आहे. मध्यम आचेवर वीस मिनिटं हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. चिकन शिजते तोवर पुढची तयारी करून घेऊया. भात शिजवण्याकरिता इथे एक मोठ्या पातेलीमध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे. पाणी गरम झालं आहे. यामध्ये दोन छोटे चम्मच भरून मीठ घालायचं आहे. खडे मसाले घालायचे आहेत. खड्या मसाल्यामध्ये तेजपत्ता, चक्रीफूल, मोठी वेलची, हिरवी मिरची, दालचिनी, शाही जिरा, काळी मिरी आणि लवंग आणि तेजपत्ता, अर्धा लिंबूचा रस घालायचा आहे.
साल पण मी यामध्येच घालून देत आहे. आणि यामध्ये आता आपण भिजवलेलं तांदूळ घालूया. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे, नंतर तांदूळ घालायचा आहे. तांदूळ आपण एक तास अगोदरच भिजत घातले होते, त्यामुळे या तांदळाला शिजायला जास्त वेळ लागत नाही. पाच ते सात मिनिटात लगेच भात शिजतो. आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के भात शिजून घ्यायचे आहेत. तर पहा, इथे आपले पन्नास टक्के भात शिजून झाले आहेत. उकळी आली म्हणजे पन्नास टक्के भात शिजलं. आता दोनच मिनिट आपल्याला ठेवायचं आहे. तर इथे पाहू शकता भात तयार आहे. तर इथे मी गॅस बंद केला आहे. हे पहा, भात तुटते म्हणजे आपलं ऐंशी टक्के भात इथे शिजला आहे. हे भात एका चाळणमध्ये घालूया. यामधलं पाणी निथळत ठेवूया. पाणी निथळून झालं की लगेच भात एका परातीमध्ये काढून घेऊया. म्हणजे काय, भातामधली सगळी वाफ निघून जाईल, भात ओव्हरकुक होणार नाही. यामधले खडे मसाले काढून घेऊया. तर इथे मी खडे मसाले काढून घेतले आहेत. चिकन पण आपलं शिजत आलं आहे, बघून घेऊया. एक पीस तोडून बघू म्हणजे कळेल चिकन शिजलं आहे की नाही. तर पहा, चिकन पण इथे आपलं ऐंशी टक्के शिजलं आहे. चिकन तयार आहे, भात पण तयार आहे. चला तर लेअर लावून घेऊ. तर इथे मी एक मोठं टोप घेतला आहे. टोपामध्ये तळाला सगळी ग्रेव्ही घालून घेऊ. शिजवलेलं सगळं चिकन मी इथे खाली घालून घेतलं आहे. यावर भाताची लेअर लावूया. इथे मी सगळं भात या चिकनवर घातला आहे. सगळीकडे असं पसरवून घेऊया. यावर बारीक चिरलेला पुदिना घालूया, तळलेला कांदा घालूया, तळलेलं काजू, केसर दूध. तर इथे मी अर्धी वाटी दूध यामध्ये केसर भिजून ठेवलं होतं, हे घालून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. अर्ध लिंबूचा रस घालूया. आपण दम चिकन बिर्याणी बनवतोय, त्यासाठी ते दम देण्यासाठी काठाला या पद्धतीने पीठ लावून घ्यायचं आहे, कणिक लावून घ्यायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे. म्हणजे काय, झाकण फिट्ट बस, वाफ कुठून निघत नाही, त्यामुळे बिर्याणीला चांगला दम बसतो. इथे गॅसवर तवा ठेवला आहे. या तव्यावर हा टोप ठेवूया. मंद आचेवर वीस मिनिटं या बिर्याणीला दम देऊया. तर वीस मिनिटानंतर पाहतोय, वाव, पहा किती छान भात असं एकदम मोकळा झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही आणि छान रसरशीत अशी बिर्याणी आपली तयार झाली आहे. आणि सुगंध तर भारीच घरभर दरवळतोय आणि रंग पण पहा खूप सुरेख आला आहे. सर्व करूया. तर तुम्ही पाहू शकता एक एक दाणा असा मोकळा झालेला आहे आणि रसरशीत बिर्याणी अशी तयार झाली आहे. वाव.
बिर्याणीसोबत आपण कोशिंबीर बनवली आहे, पापड पण आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट करून नक्की कळवा. चिकन बिर्याणीमधलं चिकन पाहूया शिजलं आहे की नाही. वाव, तर पहा किती छान सॉफ्ट असं चिकन शिजलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, प्लीज एक लाईक करा. आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.